Hello, Namaste, good morning. आज आपण व्हर्बचे चार रूपं पाहू. V1, V2, V3 आणि V4. Go, went, gone, going म्हणजे ING लागून जे रूप तयार होते त्याला V4 म्हणायचं. Eat, ate, eaten, eating. Ask, asked, asked, asking. Give, gave, given, giving. Speak, spoke, spoken, speaking. आतापर्यंत आपण जे वाक्य पाहिले त्यामध्ये कुठेच INGचा उपयोग केला नाही. आता आपण Continuous tense पाहणार आहोत. प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर Continuous tense यामध्ये V4चा उपयोग होतो. प्रेझेंट Continuous tense याचा रूल आहे. यामध्ये पण आपण पूर्वीसारखे चार वाक्य पाहू. ए म्हणजे अफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी. सब्जेक्ट प्लस ॲम किंवा इज किंवा are plus V4 plus object. नकारार्थी वाक्य करताना हेल्पिंग वर्बच्या नंतर नॉट येईल. Subject plus am is are plus not plus V4 plus object. आता तिसरं वाक्य आहे इंट्रागेटिव्ह म्हणजे येस नो उत्तर असणारे. यामध्ये ॲम is R सुरुवातीला plus subject plus V4 plus object question mark. म्हणजे ॲम is R या तीनपैकी एक. नंतर WH word plus am is are plus subject plus V4 plus object question mark. या वाक्यांमध्ये सब्जेक्ट I असेल तर हेल्पिंग व्हर्ब ॲम येईल. ही, शी, इट असेल तर इज येईल आणि बाकी वी, दे आणि यू या ठिकाणी आर येईल.
मराठी वाक्यांमध्ये शेवटी त आहे, त आहोत, त आहेत आणि त आहात सब्जेक्टप्रमाणे असे वेगवेगळे रूपं येतील. जसं तुम्ही धावत आहात या वाक्यामध्ये त आहात असा या वाक्याचा शेवट आहे, म्हणून हे वाक्य प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचे वाक्य आहे. याचा सब्जेक्ट you आहे. You are running. तुम्ही धावत नाहीत. You are not running. तुम्ही धावत आहात का? Are you running? तुम्ही का धावत आहात? असे हे चार प्रकार आहे याचे पण. आता पास्ट कंटिन्युअस टेन्सचा रूल पाहू आपण. यामध्ये subject plus was were plus V4 plus object. Negative सेंटेन्समध्ये subject plus was were plus not plus V4 plus object. इंट्रागेटिव्हमध्ये सुरुवात होईल वाज वेअरने plus subject plus V4 plus object आणि WH word plus was were plus subject plus V4 plus object plus question mark. Present continuous tense आणि पास्ट कंटिन्युअस टेन्स या दोन्हीमध्ये फक्त ॲम, is, R आणि वाज वेअर या दोन्हीचाच फरक आहे, बाकी सगळं सारखं आहे. मराठी वाक्यामध्ये वाक्याचा शेवट जर असा होत असेल, त होतो, त होते, त होती, त होता, तर ते वाक्य पास्ट कंटिन्युअस टेन्सचे असते. तो खेळत होता. या वाक्यामध्ये त होता असा शेवट आहे आणि तो म्हणजे ही, तो खेळत होता, He was playing. तो खेळत नव्हता, He was not playing. तो खेळत होता का? Was he playing? तो कुठे खेळत होता? Where was he playing? Future continuous टेन्सचा rule बघा.
अफर्मेटिव्ह सेंटेन्स आहे subject plus will plus be plus V4 plus object. नकारार्थी वाक्य subject plus will plus not plus be plus V4 plus object. इथे लक्षात घ्या, विलच्या नंतर नॉट आलं, नंतर बी आहे. इंट्रागेटिव्ह वाक्य will plus subject plus be plus V4 plus object plus question mark. नंतर चौथं वाक्य आहे WH word plus will plus subject plus be plus V4 plus object question mark. Future continuous टेन्सचं उदाहरण बघा. वाक्याचा शेवट असा असेल तर त असेल, त असू, त असतील, ते गात असतील. या वाक्यामध्ये याचा शेवट आहे त असतील. ते गात असतील, They will be singing. ते गात नसतील, They will not be singing. ते गात असतील का? Will they be singing? ते केव्हा गात असतील? When will they be singing? Present, past आणि फ्युचर या तिन्हीमध्ये काय फरक आहे लक्षात आला का? प्रेझेंटमध्ये ॲम is R, पास्टमध्ये was wear आणि फ्युचरमध्ये will be. म्हणून आपण या तिन्ही टेन्सचे वाक्य एकत्रच ट्रान्सलेशन करायला घेऊया. हे काही शब्द आहेत, रिकाम्या जागा म्हणून भरायचे आहेत. सगळ्या शब्द तुम्हाला आतापर्यंत गेलेले आहेत. Was, for, had, is, horses, charming म्हणजे आकर्षक, अँड व्हिजिटेड वेअर हे शब्द रिकाम्या जागांमध्ये भरून पॅरेग्राफ पूर्ण करायचा आहे.
Matheran blank a cool hilly place. The weather is blank. We blank beautiful park there. Many tourist blank children from schools blank there. Rickshaw and blank are the means used blank transport. I rode on a horse. It blank a thrilling experience. We blank a lot of fun during our stay at Matheran. हा पॅरेग्राफ पूर्ण करा आणि तोंडी म्हणून बघा. अगदी जसाचा तसा नाही आला तरी थोडाफार अर्ध्यापेक्षा जास्त तोंडी म्हणता आला पाहिजे. त्यातले काही काही शब्द पाठ करून घ्या आणि म्हणा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye. Have a nice day.